अगं पडशील म्हातारे. आणि इकडे आणि इकडे. या वयात असली कामं? वय झालं आता तुझं. हे धर,
काय काय करणार बाबा?
एक काम कर, नंदूला असली कामं करायला लाव तू. चल
नंद्या तो करणार.
म्हातारे, त्याच्या एरवीच्या वागण्यावर जाऊ नकोस. पोरगा एकदम हुशार आहे, कविता काय धडाधड म्हणतोय आणि सगळ्या तोंडपाठ बरं काय. एक ना एक दिवस नक्की पोरगा सुधारणार बघ. म्हातारे, चार चौघांसारखा शिकला असता तर तुझा पोरगा किती बुक शिकला असता?
पाऊसच्या शाळेत असताना पहिला नंबर कधी सोडला नाही त्यानं. आम्ही दोघांनी त्याला डॉक्टर करायचं ठरवलं होतं. त्यासाठी त्यांनी मुंबईच्या पोस्ट ऑफिसमध्ये बदली पण करून घेतली होती.
रडू नकोस म्हातारे. या जगात मी अनेक प्रकारचे लोक पाहिलेत म्हातारे. तुला सांगतो, एकेका घरातली औरात बघितले ना की असं वाटतं की तुझा पोरगा लहान राहिला हे फार बरं झालं म्हातारे. तुझा पोरगा लहान राहिला म्हणून तू देवाच्या पायावर डोकं फोडून घ्यायला निघालीस. पण या जगात असे अनेक लोक आहेत की ज्यांना आपली पोरं मोठी झालीत म्हणून डोकं फोडून घ्यायची वेळ आली आहे. आईला लाथ घातल्याशिवाय बायकोशी बात करू शकत नाहीत आजकालची पोरं.
गणा, माझा मुलगा मोठा होणार असेल तर रात्रंदिवस त्याच्या लाथा खायला तयार आहे मी.